महाराष्ट्रात अल्पावधीत लोकप्रिय ठरलेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलच्या सातव्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री मेसर सुरेश इंडेन गॅस आटपाडी. आता ग्राहकांसाठी खुशखबर. ऑनलाईन बुकिंगसाठी चौऱ्याऐंशी चोपन्न पंच्याण्णव पंचावन्न पंचावन्न, सत्याहत्तर अठरा पंच्याण्णव पंचावन्न पंचावन्न, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी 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 चोवीस या नंबरवरती चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस बुकिंग सुविधा उपलब्ध. चोवीस वर्षे गॅस वितरणाचा प्रदीर्घ अनुभव आणि आटपाडी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये घरपोच गॅस वितरण सेवा उपलब्ध व योग्य मार्गदर्शन. नवीन गॅस कनेक्शन डीबीसी सिलेंडर तात्काळ व माफक दरात उपलब्ध. पेटीएम, अमेझॉन ॲप वरून पेमेंट केल्यास कॅशबॅक. वर्षातील बारा सात तीनशे पासष्ट दिवस ऑफिस सुरू. पाच किलो सिलेंडर मिनी इंडेन गॅस विक्रीसाठी उपलब्ध. तसेच कोणत्याही शासकीय गॅस कंपनीचे ट्रान्सफर स्वीकारले जाईल. ग्राहकांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा गॅस पाईप व I S I मार्कच्या वस्तू उपलब्ध. दोन वर्षातून कनेक्शन तपासणी अल्पशुल्कात.